आपल्यासोबत आहेत या अंधेरी विभागाचे सगळ्यात ज्येष्ठ नेते श्री RAJESH SHARMA साहेब, जे आता सध्या महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत. राजसाहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र आले तर काँग्रेसला म्हणजे ऍडजस्टमेंट करता येईल कसं काय? कारण शेवटी राजसाहेबांचे विचार थोडे वेगळे.
ऍडजस्ट करावंच लागेल. नाही, एकदम वेगळा आहे, एकदम वेगळा आहे. I agree with you.
हो.
एकदम वेगळा आहे. राजसाहेबांचे जे विचार आहे एकदम वेगळा आहे. पण महाविकास आघाडी म्हणजे बीजेपीला जर थांबवायचे असेल तर काही तुम्हाला ऍडजस्टमेंट करावा लागेल.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरी विभागामध्ये. आपल्यासोबत आहेत या अंधेरी विभागाचे सगळ्यात ज्येष्ठ नेते श्री RAJESH SHARMA साहेब, जे आता सध्या महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत आणि गेली अनेक वर्ष समाजकार्य करताना अनेक विषय त्यांच्याकडे आज आपण जाणू शकतो आणि काही गोष्टी त्यांच्यासोबत आपण आज बोलणार आहोत. शर्मा साहेब, तुमचं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
साहेब, ज्या पद्धतीने आता गेली अनेक वर्ष आपण समाजात काम करत आहात, या अंधेरीमधला काना कोपरा असं नाही की तुम्हाला माहित नाही अशा गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही काल जे हॉली फॅमिलीचा आपण विषय घेतला, महानगरपालिका शाळेचे विषय घेतले, असे अनेक विषय आहेत साहेब. पण तुम्ही साहेब सत्तेवर नाहीये, तुमच्याकडे पॉवर नाहीये, पण तुम्हाला काहीतरी करायचं असं धाडस आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी पोहोचता. साहेब, कशा पद्धतीने काम सुरू आहे? कारण शेवटी सध्या पॉवर नाही पण कामं करायचे.
नाही नाही, पॉवरची गरज नाही काम करायला, आपली इच्छाशक्ती असायला पाहिजे. आणि मी ज्या कॅडरतून काम करतो, खूप लोक आहेत जे माझ्याकडे दररोज काही ना काही विषय घेऊन येतात आणि मला जेव्हा वाटतो की हा विषय गरजेचा आहे, याला काही ना काही करायला पाहिजे आणि नियमाला बसून मग ऑटोमॅटिकली माझा जे अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर मी लगेच आक्रमक होतो आणि जे काही संबंधित विभाग, अधिकारी, लोकेशन तिथे जातो आणि ते काम करून घेतो. कारण जे नियमामध्ये बसतं ते काम सहज आहे करणं, फक्त आपली इच्छाशक्ती पाहिजे. का आपला काही गैरकानूनी काही काम नाही, कोणाची मेहरबानी नाही, तुष्टीकरण नाही, काही नाही, तर त्याप्रमाणे आपण काम करतो, काही अडचण नाही. हे चिनाई कॉलेज असो, कामगार हॉस्पिटल असो, आता सेव्हन हिलचा इश्यू मी घेतलेला आहे, आपला कालच होली स्पिरिटच्या फ्री बेडचा इश्यू घेतला. असे खूप प्रश्न आपण वेळोवेळी घेतो, वाइडनिंग ऑफ रोडचा घेतो, गार्डनच्या जे हिरवीकरण आहे ते घेतो. वेळोवेळी जसं लोक घेऊन येतात, आपला जे संपर्क आहे मास कॉन्टॅक्ट, त्या मास कॉन्टॅक्ट मध्ये जे प्रमुख मंडळी आपल्याला मार्गदर्शन करतात त्याप्रमाणे आपण पुढे जातो.
साहेब, आनंद वाटतो या पद्धतीने जेव्हा तुम्ही काम करतात. जुने दिवस पण आठवतात, त्यावेळेला RAJESH SHARMA अशाच पद्धतीने अंधेरी धावायचे आणि आज त्याच पद्धतीने आज ते धावतायत. साहेब, ज्या पद्धतीने आता सध्याचं जे राजकारण आहे, खरं म्हणजे अंधेरीची लोक मागच्या बाजूला विचारतात की आज इतका मोठा नेता जो ग्राउंड लेवलनी वर आलेला होता आणि आज ज्या पद्धतीने एक सत्ता भारतीय जनता पार्टी जेव्हा सत्तेत आली आणि तेव्हा आज कुठेतरी राजेश शर्मा साहेब एक चांगल्या पदावर असते. आज आम्ही विद्यार्थ्यांना विसरू शकत नाही, चांगली चांगली पदं भूषवत त्यांनी कामं केलेली आहेत. त्यावेळेला कुठेतरी मनात एक वेदना होतात की राजेश शर्मा साहेब हे कुठेतरी मागे राहिले, पण आज कुठेतरी मंत्री पदात असते किंवा चांगल्या ठिकाणी असते. याबद्दल तुमच्या मनात काय भावना असतात?
नाही, मला याच्या, कारण मी जेव्हा बीजेपी सोडलो, स्वाभिमानामध्ये सोडलो, because of my nature. मी हे तर सगळ्यांना माहित आहे की माझ्या maximum political tenure, non political सगळे बीजेपीचे आहे. हे तर जगाला माहित आहे, ते काही लपवण्यासारखा नाही आहे. पण काही वेळ असा आली त्यावेळी मी बीजेपी, तर मी ते उघड नाही करणार, पण ते गोष्टी नाही पटल्या, नाही पटलं तर मला नाईलाज होतं.
बरोबर आहे.
मला खूप त्या लोकांनी नंतर जेव्हा मी निर्णय घेतला त्याच्यानंतर त्या लोकांनी स्वीकार सुद्धा केला, पण ते वेळ गेलेला होता म्हणून मी निघालो बाहेर. आणि हे जे मी जेव्हा काम करत होतो, आपल्याला माहितच असेल, गुंदवली मोगरा ह्या विभागामध्ये, तेव्हा बीजेपीची डिपॉझिट जायची. बीजेपीमध्ये कार्यकर्ता मला कोणी शोधून पण सापडत नव्हते.
शोधून सापडत नव्हता, <laughs> सापडत नव्हता.
आणि त्या वेळे at that time I started working for BJP. मी भाजपच्या संघटन बांधणी सुरुवात केली. हे वार्ड, अंधेरी तालुका, मग जिल्ह्याचे महामंत्री, जिल्हाध्यक्ष, मग मुंबई महामंत्री, संपूर्ण मुंबईमध्ये जिथे जिथे आंदोलन घ्यायचं असेल, आक्रमकताची गरज असेल, मोर्चा, प्रदर्शन जे काय असेल ते खूप ताकदीने मी करायचे.
खरी गोष्ट आहे, आम्ही पाहिलंय ते.
आणि ताकदीने काय, आणि लोकांना असं वाटतं, पण मला अजिबात ह्याचा पस्तावा नाहीये.
<laughs> हा, ओके, हा हा हा,
देव शपथ, आई शपथ, I have no excuse, no regret.
Okay,
मला अजिबात पस्तावा नाही. हे लोकांच्या प्रेम आहे, जे लोक एक्सपेक्ट करतात की राजेश शर्मा तिथे राजे मंत्री आहे, उद्या इथे मंत्री होणार.
हा हा हा,
जे आपण आपण काम करत राहायच्या, जे वेळेवर जे आलं त्याला स्वीकारायच्या, आपण स्वीकारून पुढे जायच्या. मंत्री असून सत्तामध्ये काम, मंत्री नसून विपक्षमध्ये काम, पण काम करायच्या लोकांसाठी.
खरी गोष्ट. साहेब, तेव्हाची जी भाजप आणि आताच्या भाजपमध्ये खूप फरक आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, एकदम चेंज झाला आहे. त्यावेळच्या भाजपमध्ये 99.99 डेडिकेटेड पर्सनॅलिटीज होते, डेडिकेटेड, समर्पित. हर्ष वडवानी, बाबनराव परब सारखे. मी त्यांच्या प्रेरणातून खूप काम केलं आणि माझ्या फॅमिली तर माहितच आहे, सगळे बीजेपी हेडक्वार्टर होता. पण आता तर सगळे अडाणी अंबानी टाईप झालेले आहेत. आता वेळ बदललेला आहे. आपण कोणाला दोष देणार नाही, कारण मी त्या पक्षामध्ये खूप काम केलेलं आहे आणि त्या पक्षातूनच माझी ओळख झाली, हे विसरता येणार नाही. पण मी what I was deserving आणि जे मला चुकलं तिथे, म्हणून मला काँग्रेसमध्ये यावं लागलं. कारण नाहीतर लोक सांगणार की हे राजकारणात फेल गेले, म्हणून मी माझं काम सुरू ठेवलं. I have not stop my work. पण आत्ताच्या जे बीजेपी आहे ते फुल अडाणी अंबानी, एकदम व्यावसायिक, भ्रष्ट आणि तो शोषण करता. म्हणजे आता आपण 99.99 डेडिकेटेड पर्सनॅलिटी आणि आता एकदम करप्ट पर्सनॅलिटी झालेली आहे. म्हणजे खूप दुर्दैव आहे गोष्टी. मी कारण आताही मला आजही दिवसात कमीत कमी 50-60 फोन येतो आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 25-30 बीजेपी आणि संघ परिवारच्या लोकांचाच फोन येतो, कारण माझे संबंध आहे ना.
अच्छा, बरोबर, संबंध आहे ते विसरता येणार नाही.
माझ्या अजूनही एक दोन लोकांना सोडलं बीजेपीमध्ये एक दोन तीन लोकांना सोडलं तर सगळ्यांशी आजही त्यांच्या सुख असो दुःख असो सगळ्यांशी माझे संबंध आहे.
बरोबर.
आणि हे मी नाही ते लोक सांगून की राजेश भाई की ये तो पूरा बेकार हो गया, हमको भी नहीं जमता, ते त्यांच्या काम मला सांगतात.
अच्छा,
पण because of my brother relation, हे नाही की माझ्यावर काही मी खूप माझे भावबंदी आहे म्हणून ते सांगतात की अरे राजेश जरा ये देख ना, राजेश म्हणून ते मला सांगतात.
वैयक्तिक संबंध चांगले आहेत.
आणि मला गर्व आहे कारण मी सगळ्यांचे फोन नंबर डिलीट करून टाकला होता, पण त्या लोकांनी मला मेंटेन केला आणि मी आता सगळ्यांशी संवादामध्ये आहे, संवादमध्ये आहे. दोन तीन लोकांना सोडून सगळ्यांशी संवाद आहे माझ्या.
पण साहेब, ज्या पद्धतीने आपण बघायला गेलो तर एक हिंदुत्व विचाराची भाजप, RSS, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हटलं की हिंदुत्व असं म्हटलं तर हरकत नाही, आणि तुम्ही सुद्धा त्या रंगातच रंगले होते एवढं मात्र नक्की.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
पण त्यानंतर अचानकपणे संपूर्ण तुम्हाला स्वतःला बदललं, ही फार मोठी गोष्ट आहे साहेब. हे कशा पद्धतीने बदललं साहेब तुम्ही, हा एक मोठा प्रश्न आहे.
मग नाही, मी माझ्या कार्यपद्धतीने तिथे संघ परिवाराच्या इथं जगाला माहिती आहे की मी संघ परिवाराचा स्वयंसेवक कार्यकर्ता जे काही सगळ्यांना माहित आहे. पण तिथलं कार्यपद्धती जे होतं, जे म्हणजे मी तर वारंवार सगळ्यांना सांगत होतो, बीजेपीची आयडिओलॉजी आणि इथला गांधीवादी समाजवाद हे दोघांना कम्पेअर केलं, जसं दीनदयालजीचा एकात्म मानववाद आहे आणि गांधीवादी समाजवाद, खूप काही मेळ आहे.
सिमिलर
एक दोन तीन गोष्टीवर थोडा मतभेद आहे. आणि मी हे तुम्हाला स्पष्ट सांगतो, ज्या दिवशी मी बीजेपी सोडलो एकदम स्वतःला काँग्रेसी नाही करून घेतलं, मी खरं सांगणार.
घेतलं.
पण नंतर नंतर जे माझी कार्यपद्धती तिथे होती सेम इथे स्टार्ट झाली आणि आता आपल्याला वाहून घेतलं.
बरोबर.
आता एकदम काँग्रेस टाईप कल्चर, नाही तर थोडा अडचण होता.
पण साहेब, ज्या पद्धतीने काँग्रेस जेव्हा भाजपमध्ये होतात तेव्हा भाजप वीक होती, तुम्हाला काही करता आलं नाही. पण जेव्हा काँग्रेसमध्ये आले तर काँग्रेस वीक झाले असं म्हणायला लागेल. कारण का ज्या पद्धतीने भाजपने जेव्हा उभारी घेतली ती उभारी फार मोठी, आणि त्यानंतर आता लोकसभेत सुद्धा थोडाफार काही यश मिळाला असा प्रॉब्लेम नाही काँग्रेसला, पण त्यानंतर सत्तेत बसता आलं नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. पुढचं भविष्य RAJESH SHARMA साहेबांचं कसं असणार आहे?
नाही, ही तर मी नाही सांगू शकणार, पण हे मी सांगतो 100%, 100% की काँग्रेस परत येणार. हे जे मला दिसतं because of BJP failure in law and order, economic reforms, आर्थिक सुधारमध्ये, त्याच्यातून लोक कोणाला मत देणार? बीजेपी, जे बीजेपीला नाही पटणार ते काँग्रेसला देणार.
बरोबर.
तर 100% काँग्रेस will revive. हे मला तर दिसतो की परत काँग्रेसची वापसी होईल, नंबर 1. सेकंड, जे संघटनात्मक स्थिती आहे, ऑर्गनायझेशन पॉइंट ऑफ व्ह्यू, बीजेपी मध्ये जे पूर्वी होतं ते आता नाही. आता तिथे व्यावसायिक पद्धतीने संघटनात्मक बांधणी चालू आहे. काँग्रेसमध्ये आता संघटनात्मक जे पद्धती आहे, कॅरियर संपूर्ण गांधीवादी आहे. आज ठीक आहे, ऑर्गनायझेशन वाईज काँग्रेस वीक आहे, हे तर खरं आहे, हे तर खरं आहे. पण हळूहळू हे जे अनेक विषय जे राहुल गांधी घेत आहेत, प्रदेश लेवलवर घेत आहेत, त्याच्यातून ह्याची भरपाई होईल, ह्याची भरपाई.
यामध्ये साहेब आपण खूप मोठी गोष्ट बोललात की ज्या पद्धतीने काँग्रेस रिवाईव्ह करेल, पण त्यामध्ये साहेब ज्या पद्धतीने जे राजीव गांधीजी होते, इंदिरा गांधीजी होते, तशा पद्धतीने गेली अनेक वर्ष आपण प्रयत्न करतोय तर राहुल गांधीजींना तो स्टँड घेता येत नाहीये असं आपण बघतोय. आणि त्यानंतर अजून दुसरे नेतेही असे मोठे जे आहेत त्यांच्याकडे पण असं बघितलं असं वाटत नाही की हे देश चालवू शकतील अशा पद्धतीची परिस्थिती कधी कधी निर्माण होते.
नाही
तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही, हे विषय काय झालाय की मोठा गॅप झालाय, हिंदुत्व ध्रुवीकरण झालाय लोकांमध्ये. म्हणजे पूर्वी 10% लोक हिंदुत्वावर चर्चा करायचे, आता 90% लोक हिंदुत्वावर चर्चा करायचे. आणि लोकांना असं वाटतं की हिंदूवाद, नरेंद्र मोदी आले की हिंदू सुरक्षित आहे, एक आहे तो सेफ आहे हिंदुत्वात. पण असं नाही, सगळे व्यवसाय चालू आहे. हे नक्की की काँग्रेसतून हिंदूवादी लोक थोडा लांब गेलेले आहेत, हे तर नक्की आहे, याच्यामध्ये दूर आहे, शंका नाही.
शंका नाही,
पण तेच लोक येणार काँग्रेसमध्ये, कारण दररोज तुम्ही हिंदूवाद करू शकत नाही. दररोज फूड, अन्न, आपले क्लोथ, कपडे, घर, जे नागरिक सोय, नागरिक सुविधा, हे सगळे गोष्टीच तुम्हाला लांब पर्यंत, कारण लोकांना वाटतं ना डेली नीड्स आहे, रोजगारी पाहिजे, महंगाई दूर करायला पाहिजे, हे दररोजची आवश्यकता आहे.
खरे गरजेचं आहे.
तर हे आज जे मोदी फेल झाले, मनमोहन सिंग गव्हर्नमेंटला ज्या मुद्द्यावर अटॅक करून नरेंद्रभाई आले, आज नरेंद्रभाई ते मुद्दे नाही फुलफिल करू शकत नाही. आता हे सगळ्यांना नाही करत, जे कट्टरपंथ आहे बीजेपी मध्ये त्यांना तर वाटतं की नाही जेवण नाही हिंदुत्व ते, कारण त्यांच्या धोरण आहे, त्याच्यामध्ये काही चूक नाही, कारण ते त्याच्यामध्येच मोठे झालेले आहेत, तर ते त्या पद्धतीने वागणार.
बरोबर आहे, बरोबर.
पण न्यूट्रल लोक खूप आहेत जे काँग्रेस किंवा बीजेपी नाही, फक्त good law and order, good governance पाहिजे ज्यांना, ते लोक ज्यांनी गुड गव्हर्नन्स काँग्रेस नाही देऊ शकली म्हणून बीजेपीकडे वळले, तेच लोक आता बीजेपी सोडून काँग्रेस, नाही तर 102 सीट कुठून आली? लोकसभा 102 झाली ना, ठीक आहे, असेंब्लीमध्ये वेगळा विषय आहे, पण लोकसभामध्ये जी आली मोदी वर्सेस गांधी, मोदीचा बॅकग्राऊंड एवढा मोठा होता की लोकांना वाटत 400 सीट येणार, ही चर्चा होती, आली नाही, चर्चा होती, पण नाही आली ना.
अच्छा अच्छा,
आता राहुल गांधी 102, पण कुठल्या आधारावर? जे वोट काँग्रेसचे बीजेपीला गेले होते तेच परत आले आणि परत येतील.
बरोबर आहे.
कारण की नरेंद्रभाईंनी जे सुधार द्यायला पाहिजे, जे त्यांनी सांगितलं होतं त्याच्यात तर लोक एक चान्स दिले, दुसरा दिले, आता थर्ड दिले, आता फोर्थ देणं थोडा अशक्य आहे, अशक्य आहे, अशक्य आहे.
साहेब, ज्या पद्धतीने आपण खूप पॉझिटिव्ह बघताय काँग्रेसकडे, राहुल गांधीजी म्हणजे पंतप्रधान होतील असं वाटतंय तुम्हाला, पण त्यामध्ये साहेब आता आपण आता कदाचित मला तुम्ही खासदार असू शकला असता ना, असं माझा अंदाज आहे. ज्या पद्धतीने तुमचं कार्य झालंय त्यामुळे जर साहेब तुम्ही जर संसदेत असता आणि काल हा विषय आपण पाहिला की ज्या वेळेला देशाच्या सैनिकांवर बद्दल बोललं जातं तर त्यावेळेला काही गोष्टी काँग्रेसकडनं चुकून वेगळ्या पद्धतीने बोलल्या गेल्या, तर ह्याकडे तुमचं काय मत आहे? ज्या पद्धतीने असंही म्हटलं गेलं की जेव्हा पाकिस्तानमध्ये संसद विषय होतात तेव्हा राहुल गांधीचं उदाहरण दिलं जातं आणि अशा पद्धतीने गोष्टी होतात, ह्याकडे तुमचं काय मत आहे साहेब?
नाही, हे मी ऐकलं नाही, पण जिथे राष्ट्र आहे तिथे विदेशी तंत्रच्या चर्चा पण नाही व्हायला पाहिजे.
हा,
नंबर एक, जर चूक झाला असेल तर ती चुकीची आहे.
चुकी.
I really agree. पाकिस्तानमध्ये आपले कुठल्याही नेतृत्वाबद्दल जर ते उदाहरण देते, हे चुकत आहेत. आपली सिस्टम, आपली पार्टी, आपली व्यवस्था चुकत आहे. मी तर पण <clears throat> जे सिंदूर ऑपरेशन याच्याबद्दल जी स्पष्टता ट्रम्प बद्दल नरेंद्रभाईंनी सांगितलं होतं 29 टाइम्स की ट्रम्प म्हणजे काय आपला की ट्रम्पनी एकदाही मला फोन नाही केला, एकदाही नाही उपराष्ट्रपतींनी फोन केला की क्या चल रहा है ये वो, असं नाही.
हा, येस,
ट्रम्प ओपनली सांगत आहे की मी थांबवलं सीज फायर. तर हे सांगा की ट्रम्प जे आहे खोटं बोलत आहे, तर बोलावं लागेल ना. जर हे नाही बोलणार तर 10 गोष्टी चर्चेमध्ये येणार की तुम्ही कुठल्या मुद्द्यावर आपले लोक मारले गेले, मग सीज फायर केलं कशासाठी?
बरोबर.
पहलगावचा हल्ला कोणी केला? त्या लोकांनी केलं. जर पहलगावमध्ये काय बाहेरून लोक आले, हे लोक ट्रेन करतात, ट्रेन करून ह्यांना कट्टरपंथ, जसं बीजेपी, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, हिंदू एकजूट ह्याची काही संघटना आहे जे विचाराने ट्रेन करतात. नंतर आता मालेगावची घटना कसं झाली, कट्टरपंथ आहे ना, बम मारणं, ब्लास्ट करणं हे काय आहे, काय सामान्य गोष्ट आहे? तर हे कट्टरपंथ मग काही वेळसारखं वागतात. तसं जे पाकिस्तान भुकत आहे. आज पाकिस्तानमध्ये एक टाइम जेवण होतात, दोन टाइम नाही होतात, ते ऍडजस्ट करतात.
हो, येस, परिस्थिती अत्यंत खराब आहे.
तर हे कट्टरपंथून तुम्ही काय विकास तुम्ही लोकांना न्याय देऊ शकता.
बरोबर,
आणि हे आता बीजेपी मध्ये आपला मोदी गव्हर्नमेंट मध्ये चाललेलं आहे. तर हे जे रिप्लाय नरेंद्रभाई लास्ट पर्यंत नाही दिलं की ट्रम्प खरं सांगत आहे की खोटं सांगत आहे, तर ह्याच्यावर लोक प्रश्न उभा करणार आणि तुम्ही प्राईम मिनिस्टर आहात, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तुम्ही जर उत्तर नाही देत आहे म्हणजे तुम्ही निरुत्तर आहात, म्हणजे तुम्ही यू आर लाईंग. तर हे विषयामध्ये तर चर्चा होणारच ना. पण माझ्या स्पष्ट मत आहे की आपल्या देशमध्ये जे आपला आर्मी आहे त्यांच्याबद्दल कुठल्याही शंका कोणी वाटू नये. You must not share. त्यांना अजिबात प्रकट नाही करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे.
हे तर मी माझ्या स्पष्ट मत आहे.
आता साहेब खरं बघायला तर लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता पुढची महत्वाची निवडणूक म्हणजे महानगरपालिका निवडणूक आहे.
स्थानिक स्वराज्य, हा
कशा पद्धतीने बघतात आपण? निवडणुका लागल्याच आहेत असं म्हणायला हरकत
स्थानिक, हा आफ्टर दिवाळी स्थानिक स्वराज्यमध्ये बघा मिक्स रिएक्शन आहे. पूर्वी वाटत होता की बीजेपी फुल स्विंग मध्ये आहे, मला तर वाटत होता, I was of that opinion की बीजेपी स्कोर करणार, हे मला तर वाटत होता.
बरोबर. बरोबर. हम्म.
आता चेंज झाला. उद्धवजी आणि राजसाहेब हे जे एकत्र आले, एकदम संपूर्ण प्रोग्रामच चेंज झाला.
बरोबर.
आता एकदम टफ झालेली आहे फाईट.
हम्म.
जे वन साइडेड होती आता वन साइडेड नाही.
बरोबर आहे.
आता मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक हे चार ठिकाणी जे दिसत होतं आपल्याला की बीजेपी वन वे येत आहे, आता तो स्थिती चेंज झाली.
हम्म. हम्म. तसं नाही, तसं नाही.
उद्धव साहेब आणि राजसाहेब, कारण बीजेपीला लास्ट कॉर्पोरेशन मध्ये 27% मत मिळाला होता, उद्धवजींना 28% आणि राज साहेबांना 8%.
बरोबर.
आता उद्धव साहेबांनी राज साहेबांना 28 + 8 केलं तर 36 आणि बीजेपी येतो 27 वर.
येस.
आता इथे महाविकास आघाडी म्हणजे डॉमिनेटेड बाय शिवसेना, लिडिंग मोठा भाऊ शिवसेना आपोआप महापौर करते, म्हणजे इझिली दिसतो ना, इझिली दिसतो.
येस. बरोबर.
म्हणजे जास्त काही हे 2017ची गोष्टी मी कॅल्क्युलेशन दिल्या आणि 2017च्या नंतर हा 2024 जे आहे आपला असेंब्ली आणि पार्लमेंट, हे दोघांमध्ये तिकडे तर मतच्या प्रतिशत जास्त काही चेंज नाही झालेला आहे.
येस, राईट, बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
त्याच्यातून सुद्धा उद्धव साहेब आणि राज साहेबांनी एकत्र आले तर हे आपोआप 10% मत बीजेपीतून पुढे जात आहे.
बरोबर. ओके.
आणि एकनाथ शिंदेच्या काही परफॉर्मन्स आता दिसणार नाही, कारण एकनाथ शिंदेना मोदी वेव्हचा फायदा मिळाला.
बरोबर.
ते सांगितले की मी बाळासाहेब ठाकरेंचा आहे, मी रिअल शिवसैनिक आहे, हे डुप्लिकेट आहे, ते काही सांगितलं, पण त्यांना मत तसं नाही मिळालेलं आहे. मत तर महाराष्ट्र मत तर उद्धवजींना मिळालेलं आहे, त्यांना नाही मिळालं आहे. पण त्यांना मोदी वेव्हचे जे नॉन मराठी वोट होते वन वे मिळाला, फायदा झाला, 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 झाला.
लाडकी बहीणचा पण फायदा झाला का? नाही.
तर ते फायदा जे आहे आता एकनाथ शिंदेना हे लोकांनी ठरवलेलं आहे. कारण मला बीजेपीच्या सगळ्या लोकांचा फोन येतो, मी चर्चा करतो ना आता सहज, काही रेकॉर्डसाठी नाही, एकच ते लोक ज्या सांगतात मी कमी बोलतो, कारण त्यांना वाईट वाटू नये, कारण आपले एकदम सगळे भाई एकदम चांगले रिलेशन आहे आमचे, आमचे खूप चांगले रिलेशन आहे.
फोन. हम्म. बरोबर. बरोबर. नाही नाही, रिलेशन्स ठेवलेत, संबंध ठेवलेत.
तर ते लोक सांगतात की राजूदा यहाँ कौन कैंडिडेट अच्छा रहेगा, यहाँ कौन कैंडिडेट. तो मी सांगतो अरे वहां तो एकनाथ शिंदे का, शिवसेना शिंदे का नगर सेवक है, वहां तो ये है. नहीं नहीं, हम लोग को तो बोला तैयारी करो, लड़ना है ये. म्हणजे जर ह्या ग्रास लेवलवर प्रिपरेशन बीजेपीच्या सुरू आहे म्हणजे एकनाथ शिंदेना ते लोक घेणार नाही, कारण त्यांना असं वाटतो की एकनाथ शिंदेला जर सीट दिली तर तिथे मराठी मत नाही मिळणार.
हम्म.
ते सगळे उद्धव आणि राज, जेव्हा पण उद्धवराज वेगळे होते तेव्हा ते घेत होते त्यांना.
बरोबर.
आता यांना वाटतं की महाराष्ट्र मत आपल्याकडे येणार नाही, हे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक मी चार बद्दल सांगतो, आणखी ठिकाणचे मी नाही सांगत, तिथे लोकल सेंटिमेंट आहे.
नाही. समजलं. हा, नाही सांगेल. बरोबर.
आता सोलापूर आहे, तिथे शिवसेना पण आहे, काँग्रेस पण आहे, राष्ट्रवादी पण आहे.
हो हो हो, प्रत्येकाची पॉवर आहे एक वेगळी.
नाही आहे ना, हे चार ठिकाणी शिवसेना आणि बीजेपी डायरेक्ट आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
काँग्रेस आहे पण काँग्रेस थर्ड नंबरवर आहे.
थर्ड नंबर, बरोबर.
इथे सेना आणि बीजेपी टफ आहे, एकदम फ्रंट लाईन आहे.
खरी गोष्ट.
पण आणखी ठिकाणी शिवसेना बीजेपी नाही, आणखी काँग्रेस पण आहे, राष्ट्रवादी आहे, सगळे. आज नागपूरमध्ये कोणाचं काँग्रेस आहे, काँग्रेस आणि बीजेपी, सेना नाही आहे तिथे.
बरोबर आहे.
तर सगळे, पण हे चार ठिकाणी जे आहे आता एवढी टफ झालेली आहे, या टफ मध्ये स्पष्ट दिसतं की शिवसेनाचे महापौर येणार, 100% येणार.
सर, ज्या पद्धतीने राजसाहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र आले तर काँग्रेसला म्हणजे ऍडजस्टमेंट करता येईल कसं काय? कारण शेवटी राजसाहेबांचे विचार थोडे वेगळे आहेत.
ऍडजस्ट करावंच लागेल. नाही, एकदम वेगळा आहे, एकदम वेगळा आहे. I agree with you, एकदम वेगळा आहे.
हो,
राजसाहेबांचा जे विचार आहे एकदम वेगळा आहे. पण महाविकास आघाडी म्हणजे बीजेपीला जर थांबवायचे असेल तर काही तुम्हाला ऍडजस्टमेंट करावा लागेल. आणि महाविकास आघाडीमध्येच जे मला दिसतं, जर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस एनसीपी वेगळे झाले आणि उतर तर अडचण होईल, मग बीजेपी येईल.
बरोबर आहे.
अगर हे सगळे एकत्र आले तर मायनॉरिटी, शेड्यूल कास्ट, महाराष्ट्र सगळे एकत्र आले, वन वे स्विंग मध्ये येणार. आणि जर वेगवेगळे झाले तर बीजेपीला फायदा होईल डिव्हिजनच्या.
खरी गोष्ट आहे. बरोबर आहे.
ते एकत्र यावं लागेल, नाही एकत्र आले तर प्रॉब्लेम प्रॉब्लेम.
सर, शेवटचा प्रश्न घेतो. आजही मनामध्ये कुठेतरी भाजप घर केलेलं आहे किंवा राष्ट्रीय स्वयंसेवकाचे जे विचार त्यात तुम्ही खेळलेले आहात, आजही कुठेतरी मनात खेळतात विचार ते?
नाही, मी तर होतो, जगाला माहिती, मी स्वयंसेवक होतो, राष्ट्रीय स्वयंसेवक.
नाही, बरोबर आहे, पण आजही ते विचार खेळतात मनात?
नाही, पद्धती तर माझी जे संघामध्ये मी जे काम करत होतो यांची, कारण मी तर तिथून तयार झालो ना, I train from there only.
बरोबर आहे, प्रश्नच नाही. बरोबर आहे.
तर ते तर असणारच ना माझ्यामध्ये, ते कसं जाणार?
<laughs> हा, ते बिंबावलंय सगळं घरात.
लहानपणापासून माझ्या घरात संपूर्ण वातावरण तोच होता ना, बीजेपी, जनसंघ, संघ ना, माझे वडील पासून, तर ते कुठे जाणार?
तेच तेच
पण आता मी गांधीवादी समाजवादच्या एजेंडा घेऊन पुढे जात आहे.
म्हणजे आता कायम इथे राहायचं का पुढे चेंज होईल?
येस, कायम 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 कायम.
तर अशा पद्धतीने आपण सन्माननीय RAJESH SHARMA साहेब यांच्याशी आपण बोलू, बऱ्याच प्रश्नांचे आपण उत्तर त्यांच्याकडनं घेतले आणि छान पद्धतीने साहेबांनी आपल्याला सगळी उत्तर दिली. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देऊया. इथेच थांबूया.
Thank you.
Thank you. Jai Jai Maharashtra.